बाजीप्रभूंच्या हातांची मुवमेंट दाखवण्यासाठी आपण ही मोटर यूज करणार आहोत. तर बघू शकता, 60 RPMची आहे, 12 व्होल्ट DC. तर आपल्याला हा शाफ्ट दोन्ही साईडला पाहिजे, बट ह्याच्या एका साईडलाच आहे. तर बघू शकता, या साईडला अर्धा शाफ्ट आलेला आहे. तर आता आपल्याला ह्याला एखादा सेम साईज इथं एवढा कट करून हा याला वेल्ड करून घ्यायला लागेल. तर वेल्ड करण्यासाठी आपल्याला हा खोलून घ्यायला लागेल. तर खोलून घेतो, नंतर तुम्हाला दाखवतो कसा करायचा आहे. खोलण्यासाठी 1, 2, 3, 4, हा गिअरबॉक्स खोलण्यासाठी हे 4 स्क्रू खोलायला लागतील. तर चला खोलून घेतो ते. तर खोललेले स्क्रू आतमध्ये बघा गिअर कसे आहेत. ती ही आहे मोटरने, हा आहे गिअरबॉक्स. 3 वेलच यूज केलेले आहेत. तर आपल्याला ह्याला हा शाफ्ट वाढवायचा आहे, तर आपल्याला ह्याला वेल्ड करून घ्यायला लागेल. तर हे रिमूव्ह करून हा काढून घेतो. तर इथं आपल्याला हा वाढवायला लागेल एवढा. तर चला मी काम वेल्डिंग करून घेतो. तर हा अशा प्रकारे शाफ्ट वेल्ड करून घेतला आहे. आता ह्याला इथून कट मारूया, म्हणजे दोन्ही साईडला सेम आपल्याला भेटेल. तर अशा प्रकारे आपल्याला हा एक साईडचा ओरिजिनल होता, तसाच आपण या साईडला वेल्ड करून ग्राइंडिंग वगैरे करून घेतला पार्ट. तर असेंबल करून घेतो. असेंबल करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता आपल्याला दोन्ही साईडला शाफ्ट मॉडिफिकेशन झालेलं आहे. तर मोटर पण मस्त व्यवस्थित वर्क करते. चला पुढची प्रोसेस आपल्याला इथून असा एक शाफ्ट बनवायचा आहे, जेणेकरून बाजीप्रभूंचे हात हलते दाखवायचे. तर चला पुढचा मेकॅनिझम कसे दाखवतो. बाजीप्रभूंचं चेहरा हा चेहरा असेल आणि ज्याच्यामध्ये आपल्याला मॅकॅनिझम करायचा आहे तो हा बॉक्स घेतला, मेटलचा बॉक्स आहे, तुम्ही लाकडाचा बनवू शकता, माझ्याकडे होता मेटलचा म्हणून घेतला आहे. त्याच्यासाठी मी जी हातांची मुवमेंट आहे त्याच्यामध्ये ती व्यवस्थित व्हावा आणि एकदम स्मूथ व्हावा ह्याच्यासाठी मी बेरिंग यूज करतो आहे. तुम्ही बेरिंग न यूज करता डायरेक्ट नट बोल्ट लावू शकता. तुम्ही बघा बेरिंग यूज करतो आहे तर इथं होल मारून घेतला आहे. होल अशा प्रकारे मारला आहे कारण जो आपला हा बेरिंग पण बघा या अशी या साईजची घेतले आणि होल अशा प्रकारे मारला का जो नट, हा नट आहे आपला, हा त्याच्यामधून आरपार होईल असा, जेणेकरून आपण जेव्हा बेरिंग इथं वेल्ड करणार होतो, वेल्ड केल्यानंतर नट आतमध्ये इथं अडकायला नको असा, त्यासाठी मी होल एक्स्ट्रा मारला आहे. होल मारता येईल असा मारायचा की बेरिंग आरपार आली नाही पाहिजे आणि नट पण याला टच झाला नाही पाहिजे. तर हा वेल्ड करून घेतो पहिला, नंतर तुम्हाला दाखवतो. तर बघा बॉक्स असा आहे, ह्याच्यामध्ये हा शाफ्ट असा आतमध्ये येऊन इथून एक रॉड राहील आणि आपली ही मोटर इथं आतमध्ये राहील. मोटर राहिल्यानंतर इथून एक असा एक मेकॅनिझम येईल जो आपण ह्याला यूज केला आहे, बैलगाडा शर्यतीचा जो जाकी आहे त्याप्रमाणेच आहे हा मेकॅनिझम. तर चला ह्याचा पूर्ण बनवून घेतो, पहिले वेल्डिंग मारून घेतो दोन्ही याला, नंतर तुम्हाला दाखवतो. शकता वेल्डिंग मारून झालेली आहे. ही एक बेरिंग आणि ही एक बेरिंग. आता इथून आपल्याला एक मेकॅनिझम करायचं आहे, एक पट्टी घेऊन त्याला खाचा मारायचा आहे, एक इकडून एक पट्टी घेऊन खाचा मारून इथं मोटर फिट करायची आणि त्याला दोन शाफ्ट असेल ते असे फिरतील, त्यांच्याबरोबर मग हा ह्यांची मुवमेंट होईल अशी ह्याची. तर ही मोटरमध्ये राहील आपली. तर त्यातला जो मेकॅनिझम आहे तो बनवून घेतो अगोदर, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो कशी वर्किंग आहे. तर आता व्हिडिओ मोठी होईल त्याच्यामुळे डायरेक्ट सगळा बनवून घेतो, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो असेंबल करून. आपलं शार्पला वेल्डिंग मारून झाले तर बघू शकता ही अशी अशा प्रकारे केला आहे, एक खालच्या साईडला आणि एक वरच्या साईडला. तर ह्याला मी वेल्डिंग मारून घेतले, एकदम मजबूत झाला आहे. तुम्हाला रन करून दाखवतो.
तर असा हा झालेला आहे. ह्याच्यानंतर तर ही पट्टी अशी बनवली बघा, इथं होल मारला आणि इथं हा खाचा पाडला आहे. तर हा खाचा बघा, हा असा हे होणार आणि हे याच्यामधून चालणार. त्या ही रन करणार तेव्हा ह्याला हा मागं पुढं मागं पुढं आणि हा मागं पुढं झाल्यामुळे असा. तर इथं बघा हा आपला बेरिंगचा सेटअप आहे. हा याला आपण नट बोल्ट नटाने टाईट करणार आहोत, जसं इकडे गेला आहे. आणि ह्याला बेरिंग वापरले. तर जेव्हा हा असं मूव्ह करणार तर इकडं हा वरती खाली होणार. आणि तर मोटर बघा, मोटर ही इथं राहणार अशी. मोटर अशी माउंट होणार, बघू शकता. आणि हा गोल फिरल्यानंतर हा असा वर्क करणार. तर मोटर आपण माउंट करून घेतो मी आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो कसा आहे. तर चला आपण मोटर माउंट करून घेऊ, फिक्स करून घेऊ सगळा सेटअप, नंतर तुम्हाला वर्क करून दाखवतो कसा आहे. तर आपला बाजीप्रभूंचा मेकॅनिझम रेडी झालेला आहे. पुरा मेटलमध्ये बनवला आहे, तुम्ही बघू शकता. गिअर DC gear motor वापरले. तर बघू शकता पट्टी ॲलेंकी नट यूज करून इथं माउंट केले. त्याच्यानंतर ही पट्टी बनवले, अशा दोन साईडला दोन्ही पट्ट्या बनवल्या. त्याला खाचा मारून इथं टाईट केले नटबोल्टने आणि इथं बेरिंग वेल्ड केले, बघू शकता. इकडून बेरिंग वेल्ड केले आणि स्टड टाकले <clears throat> दोन्ही साईडनी. ह्याला नंतर आपल्या हिशोबाने कट करून हात बसवायचे. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे नॉर्मल हातासारखा बनवलं आहे. तर तुम्हाला काम कसा करते दाखवतो.